भाजपचे नेते आणि आमदार अतुल भातखळकर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. अतुलजी, ज्या पद्धतीने मुंबईमध्ये एक राडा पाहायला मिळतोय, भाजपच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये जात राडा केलेला आहे, तोडफोड झालेली आहे, पोलिसांनी देखील लाठीचार्ज केलेला आहे.
हे बघा, पोलिसांनी कायदा सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न केला आहे, पण माझा प्रश्न हा आहे की दिल्लीमध्ये संसदेच्या प्रांगणामध्ये ते काँग्रेसचे खासदार मोदीजींचा मुखवटा घालतात, अजून कोणा उद्योगपतींचा मुखवटा घालतात आणि मोदीजी आणि उद्योगपतींची कशी मैत्री आहे हे दाखवत आहेत. याच्याविषयी काँग्रेसचं काय म्हणणं आहे? का केवळ संसदेच्या प्रांगणाच्या आत खासदारांवर कुठली कारवाई होत नाही म्हणून त्याच्या आड लपून तुम्ही इतका विषारी प्रचार करता? अमित शाहांचा व्हिडिओ तुम्ही मॉर्फ केलात, त्यांच्या तोंडी भलती वाक्य टाकलीत आणि देशभरामध्ये आंदोलन करण्याची भाषा केलीत. देशातली कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, सगळं खोटं करून याचा काँग्रेसने आधी जाब द्यावा.
बरं, अमित शाह यांचा जो व्हिडिओ फिरतोय तो खोटा आहे व्हिडिओ?
त्यातला काही वाक्य ही मॉर्फ केलेली आहे, हे कालच सिद्ध झालेलं आहे.
ओके,
आणि मला एक सांगा, अमितभाई शहांचं भाषण पार्लमेंटमधलं कधीच आहे? परवाच होतं ना. मग परवा जेव्हा त्यांचं भाषण चालू होतं तेव्हा काँग्रेसचे खासदार होते, विरोधी पक्षाचे खासदार होते, तेव्हाच त्यांनी ऑब्जेक्शन का नाही घेतलं?
बरं, मग आज
नंतर खोटा व्हिडिओ बनवला आणि मग त्याच्यावरनं आंदोलन करण्याचं कामधंदे चालू.
हां, पण दिल्लीत पण आज विरोधकांनी आंदोलन केलं. इथे नागपूरमध्ये तुम्ही अधिवेशनासाठी आज सकाळी महाविकास आघाडीचे जेवढे काही आमदार आहेत जोरदार पायऱ्यांवर आंदोलन.
मी काय म्हणतोय, संसदेच्या आवारामध्ये खासदार आणि आमदार आंदोलन करतात ना, धरणं धरतात, ही कुठली पद्धत आहे हो? तुम्ही देशाच्या पंतप्रधानांचा मुखवटा स्वतःच घालता आणि तेच बोलतायत आणि मग त्यांच्या तोंडून माझी कशी मैत्री आहे काय, इतक्या खालच्या पातळीवर असं तुम्ही काय केलं? कारण संसदेच्या प्रांगणामध्ये खासदार किंवा आमदारांवर क्रिमिनल कारवाई करण्याची पद्धत नाही आहे.
बरं सर, एक प्रश्न असा होता की आदित्य ठाकरे यांनी नुकतीच या सगळ्या विषयावर प्रतिक्रिया दिली. त्यांचं म्हणणं आहे की राज्यात कायदा सुव्यवस्था नाहीये कारण गृहमंत्रीच नाहीये.
ते ना, राज्यामध्ये गृहमंत्री आहेत, त्यांना अजून काय त्यांची म्हणजे अनुभव त्यांना फार कमी आहे आणि त्याच्यामुळे राज्यामध्ये मुख्यमंत्री असतात, राज्यामध्ये उपमुख्यमंत्री आहे आणि त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था उत्तम आहे. माझं आव्हान काँग्रेसला हे राहील की काँग्रेसने अशा पद्धतीचा विषारी प्रचार करणं आता थांबवावं.
ठीक, धन्यवाद सर ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Nagpur.